नमस्कार, मी स्वप्निल सुरेश वाळंज, मुक्काम पोस्ट करूळ, तालुका अलिबाग, जिल्हा रायगड. Kavi Sumansut यांच्या काव्यस्पर्धेतील खुल्या गटातील स्पर्धक स्वलिखित कविता सादर करतोय. कवितेचे शीर्षक आहे संपलेला माळीण गाव. माळीण संपलेला गाव आणि तुटलेली नाती, माळीण संपलेला गाव आणि तुटलेली नाती, अडकली सर्व होती त्या ढिगाऱ्याखाली माती, अडकली सर्व होती त्या ढिगाऱ्याखाली माती. पहाटेच्या त्या रातीला आकांत मांडला होता, पहाटेच्या त्या रातीला आकांत मांडला होता. वास्तव पहावया गाव सारा मिटलेला होता, वास्तव पहावया गाव सारा मिटलेला होता. माय बाप बहीण भाऊ, माय बाप बहीण भाऊ, अडकली नाती गोती, माय बाप बहीण भाऊ, अडकली नाती गोती. सर्व संपुनिया गेले त्या दरडीच्या दरडीमधी, सर्व संपुनिया गेले त्या दरडीच्या दरडीमधी. झाले होत्याचेही नव्हते पुरावाही अडकून गेला, झाले होत्याचेही नव्हते पुरावाही अडकून गेला. सुंदर सजलेला गाव मग तो दिसेनासा झाला, सुंदर सजलेला गाव मग तो दिसेनासा झाला. माळीण गाव होते छान, माळीण गाव होते छान, सुंदर देखावा नजरेला, माळीण गाव होते छान, सुंदर देखावा नजरेला. दरडीची पडली माती गाव रक्ताने भिजलेला, दरडीची पडली माती गाव रक्ताने भिजलेला. माहीत होते गाव ते त्या बसच्या वाहकाला, माहीत होते गाव ते त्या बसच्या त्या वाहकाला.
बस निघाली त्या वाटेने, वाटले रस्ता बदलला. बस निघाली दिशेने, वाटले रस्ता बदलला. नेहमीची तीच वाट आज पुसुनिया गेली. नेहमीची तीच वाट आज पुसुनिया गेली. वाटेत दरड होती, वाट मातीत रुतली. वाटेत दरड होती, वाट मातीत रुतली. कसा होता माळीण गाव निसर्गाने बनवलेला. कसा होता माळीण गाव निसर्गाने बनवलेला. मग एक चमत्कार झाला, गाव विझून या गेला. मग एक चमत्कार झाला, गाव विझून या गेला. एका रात्रीत खेळ झाला, अनर्थ मोठा हा घडला. एका रात्रीत खेळ झाला, अनर्थ मोठा हा घडला. दरड कोसळून गाव सारा संपून या गेला. दरड कोसळून गाव सारा संपून या गेला. नाही कुठे प्राणी पक्षी माणसाचा सहवास. नाही कुठे प्राणी पक्षी माणसाचा सहवास. मातीखाली जीव गेला रक्ता घामाचाच वास. मातीखाली जीव गेला रक्ता घामाचाच वास. झोपलेला गाव सारा नियतीने तो गिळला. झोपलेला गाव सारा नियतीने गिळलेला. राहिल्या त्या आठवणी माळीण गाव नष्ट झाला. राहिल्या त्या आठवणी माळीण गाव नष्ट झाला. माळीण गावाचे ते रूप पशु पक्षी ही साथीला. माळीण गावाचे ते रूप पशु पक्षी ही साथीला. घरदार नष्ट झाली तो माणूस दुरावला. घरदार नष्ट झाली तो माणूस दुरावला. घरदार नष्ट झाली तो माणूस दुरावला. धन्यवाद.